श्री स्वामी समर्थ इसवी सन एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ची दिन मान संवत्सर विश्वा बसून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष शुक्ल तिथी एकादशी सात दोन नंतर द्वादशी नक्षत्र रेवती योग व्यातिपात करणवाणी चाट एकवीस पर्यंत नंतर बव वार सोमवार चंद्र राशी मीन सूर्य राशी वृश्चिक देवगुर राशी कर्क आजचा राहू सकाळी साडेसात ते नऊ आजची गुरुवाणी दर्पणाला घाबरून जो कार्य त्यागतो तो कधीच यशस्वी होत नाही मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य, गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक, राक्षस विद्युत शत्रू करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्य नारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते